ज्या अंतुलेंनी तुम्हाला मोठं मोठं केलं त्या अंतुलेंना सुरा मारताना तुम्हाला कधीच काय वाटलं नाही, कारण का तुम्हाला भावनाच नाही. ज्या शेका पक्षाने तुम्हाला प्रत्येक वेळेस मदत केली त्या शेका पक्षाला खड्ड्यात टाकण्यात सर्वात मोठा आपला वाटा आहे, कारण का तुम्हाला भावनाच नाही. आणि नंतर आत्ता शेवटचं उदाहरण की शरद पवारांवर वार करताना, त्यांच्यावरती आक्षेप टाकताना, त्यांचं स्वतःना जन्माला घातलेलं बाळ ताब्यात घेताना, त्यांची निशाणी हिसकावून घेताना आपल्याला काहीच वाटलं नाही, कारण आपल्याला भावनाच नाही आहेत, मनच नाही आहे.
राजकारणामध्ये काही का बाबी असू शकतात, परंतु जे तटकरे साहेबांवरती जितेंद्र आव्हाड यांनी जे काही विधान केलेलं आहे ते मला वाटतं चुकीचं आहे. कारण त्यावेळेला कोरोना काळातली साथ होती, आपल्याला माहिती आहे कोरोनाची, आणि कोरोनामध्ये माणिक जगताप सापडले आणि त्या बरेच प्रयत्न झाले, अगदी मुंबईमध्ये नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार चालू होते, परंतु त्यावेळेला काय त्यांना यश आलेलं नाही आणि त्या कोरोनामध्ये ते गेले. तर जितेंद्र आव्हाडांनी असं वक्तव्य करणं मला वाटतं बरोबर नाही किंवा योग्य नाही. त्यांचे काही रुसवा फुगवा असू शकतो, परंतु तटकरे साहेबांनी त्यांना ते मारलं किंवा काय हे आम्हाला योग्य वाटत नाही.